विवेकानंद आश्रमात ज्येष्ठ नागरिक दिन साजरा. देशभर 1 ऑक्टोंबर हा ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा केला जातो. विवेकानंद आश्रमात त्यानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना निमंत्रित करून त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने झाली. ज्येष्ठ नागरिक देशाची बहुमूल्य संपत्ती आहे. त्यांचे संस्कार, अनुभव व समस्यांवर उपाययोजना करण्याची क्षमता भावी पिढीसाठी मार्गदर्शक आहे. हल्लीच्या चंगळवादी व भोगवादी वातावरणामुळे घरातील ज्येष्ठांना दुर्लक्षित करणे, त्यांच्या भावभावनांकडे लक्ष न देणे, त्यांना अपमानित करणे या घटना घडत आहेत. वृद्धाश्रमाची वाढती संख्या ही चिंतेची बाब आहे. ज्या झाडावर आपला जन्म झाला, आपल्याला नवे रूप मिळाले, आपण फुलातून परिपक्व फळात रूपांतरित झालो, त्याच फळांनी वृक्षावर आघात करणे हे संस्कारांना, सभ्यतेला तिलांजली देण्यासारखे आहे. म्हणून विवेकानंद आश्रमासारख्या परिसरात ज्येष्ठांना सामावून घेणे, त्यांना आधार देणे, त्यांचे आरोग्य जपणे व त्यांना या ठिकाणी सन्मानित केल्या जाते, असे विचार ज्येष्ठ नागरिक संघटनेचे व फेस्कॉन या संघटनेचे सचिव प्रकाश पिंपरकर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला समाज कल्याण उपायुक्त डॉक्टर अनिता राठोड यांचे प्रतिनिधी तसेच जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनोज मेरत यांच्या वतीने प्रदीप जाधव, गणेश चव्हाण, ए. जे. हिवाळे, रामेश्वर बोचरे, साहेबराव शेळके, शंकरराव पोधे, हिम्मतराव पांचाळ, अशोक खेडेकर, दिलीप कुलकर्णी, बेलप्पा धाडकर, संजाबराव सवडतकर, आत्माराम गिऱ्हे, प्रकाश वानखेडे, सोहम रौंदळकर, गंगाधर निकस तसेच वृद्धाश्रमाचे निरीक्षक विजय ठोकरे तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, आज ज्येष्ठ नागरिक दिन आहे. 1 ऑक्टोबर हा संपूर्ण देशभर ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा होतो. ज्येष्ठांचं समाजातील स्थान खूप मोठं आहे. देशाच्या लोकसंख्येमध्ये ज्येष्ठांची खूप मोठी संख्या आहे. देशाच्या जडणघडणीत नव्हे तर प्रत्येक व्यक्तीच्या जडणघडणीमध्ये ज्येष्ठांचंच योगदान असतं. ज्येष्ठांचीच मुळं खूप खोल खोल गेलेली असतात आणि ती शोषण करतात अन्नरस आणि फळांना मोठं करतात. फळामध्ये येणारा गोडवा, येणारी सात्विकता, येणारे सत्व हे सगळं त्या मुळांनी स्वतःला गाडून घेतलेलं असतं आणि खोलवर जाऊन ते अन्नरस मिळवतात. स्वतः न घेता ते आपल्या फुलांना आणि फळांना देतात. या फळांना आणि फुलांना त्याची जाणीव मात्र नसते. आपण स्वतंत्रपणे बहरत आहोत, आपण स्वतंत्रपणे विकसित होत आहोत असं त्यांना सतत वाटत असतं.
पण ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनींनो, समाज ज्येष्ठांच्या प्रती खूप काही कृतज्ञता बाळगून असतो असं नव्हे. ज्येष्ठ हे आता आउट ऑफ झालेले आहेत. त्यांच्या क्षमता, त्यांची योग्यता आता फक्त घर सांभाळणे, आम्ही बाहेरगावी चाललो, हे कुलूप लावलंय, चाबी तुमच्याकडे, एवढं सांभाळा, जास्त बोलू नका, आम्ही सांगतो तेवढं ऐका, तुम्हाला वेळेवर जेवण मिळतं ना, भरपूर झालं, एवढीच त्यांची गरज कुटुंबातल्या लोकांना वाटते. पण त्यांना या गोष्टीची जाणीव नसते. किमान आजच्या दिवशी जडणघडण झालेली आहे. आज व्यासपीठावर बसलेले काही जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांनी आयुष्यभर तर शासनाची सेवा केली, पण अजूनही आपण काहीतरी आपल्या ज्येष्ठ बंधूंचं देणं लागतो, म्हणून या संघटनेमध्ये ते काम करतात. ज्येष्ठांच्या समस्येबद्दल काय अडचणी असतील याची ते वारंवार काळजी घेतात, त्याचा पाठपुरावा करतात. आज या सगळ्या मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
मंचावरील उपस्थित मान्यवर तसेच उपस्थित ज्येष्ठ वडीलधारी मंडळी यांना मी सर्वप्रथम नमस्कार करतो. माझा परिचय देऊ इच्छितो की मी एक समाज कल्याण निरीक्षक म्हणून सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बुलढाणा येथे कार्य करतो. कार्य करताना मला ज्येष्ठ वडीलधारी मंडळी यांच्याबद्दल खूप काही करावं असं वाटते आणि कृतज्ञता निर्माण होते. मनातून एवढी इच्छा आकांक्षा असते की यांच्याबद्दल मी काय करू इच्छितो, काय करू शकतो. पण मला वाटते की मी एवढा मोठा व्यक्ती नाही की आपल्यासमोर ज्ञान मांडू शकेल किंवा मला एवढं काही श्रेष्ठ मत हे असेल ज्ञान की तुम्हाला आपल्याला इतका अनुभव असताना आपल्याला सांगणं म्हणजे मला खूप काही कठीण वाटते. तरी पण समाज कल्याण अंतर्गत आज वयोश्री योजना, तीर्थदर्शन, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. वयोश्री योजना ही सध्या स्थितीत त्याची अंतिम तारीख आलेली नाही आहे फॉर्म भरण्याची, पण निरंतर चालू आहे. आपल्यापैकी काही बरेच ज्येष्ठ मंडळींनी फॉर्म भरलेले असतील किंवा भरत असतील किंवा भरावेसे वाटत असतील तर त्यांनी लगेच आपला अर्ज सहाय्यक आयुक्त समाज कल्याण येथे सादर केला तरी चालेल, व्यक्तिशः किंवा कोणाच्या मार्फत जरी केला तरी. त्यापूर्वी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची तारीख 31 ऑक्टोबर 2024 अखेर आहे. त्या आधी आपण फॉर्म भरला समजा किंवा फॉर्म पोचून दिला तिथे, तर आपलं त्या पात्र यादीमध्ये नाव येऊ शकतो आणि ती नियोजन अयोध्या किंवा बहुतेक अयोध्या या ठिकाणी जाण्याचं नियोजन होऊ शकतं. माननीय पालकमंत्री महोदय सरांकडे फाईल गेलेली आहे की तारीख मिळण्याकामी की तारीख. समुदाय के वरिष्ठ नागरिकों के प्रति सम्मान का भाव रखने और उनकी देखभाल करने की प्रतिज्ञा करता हूँ. मैं वरिष्ठ नागरिकों के साथ सहानुभूति रखने एवं करुणा के साथ व्यवहार करने के लिए प्रतिबद्ध हूँ. मैं उनके ज्ञान और अनुभव का सम्मान करूंगा. अधिकारों, हितों के बारे में जागरूकता पैदा करने और बुजुर्गों के साथ दुर्व्यवहार के लिए खिलाफ लड़ने के लिए भी प्रतिबद्ध हूँ. मैं वरिष्ठ नागरिकों को शारीरिक और भावनात्मक समर्थन प्रदान करने के लिए अपने मित्रों और सहयोगियों को प्रभावित करने के लिए भी प्रतिबद्ध हूँ. आइए.
सामाजिक कार्य कराल तितक्या दिवस तुमची प्रकृती चांगली राहते. नाही घरी बसले की टोंगळे दुखतात, अमकं होते, खाल्लेलं पचत नाही, ढेकर येतात, ॲसिडिटी होते, चला डॉक्टरकडे. या अशा परिस्थिती नको. पुन्हा घरात असलं की घरात लक्ष जाते. सुनबाईने गॅसवर दूध ठेवलं आणि वाया गेली, पहा ही काही किंमत आहे का, अमकं आहे का, कशाला बोलता, तुम्हाला काय करायचं? कमी बोला घरामध्ये, कोणाला त्रास होईल किंवा कोणाला राग येईल असं काही बोलू नका. सर्व बायांना विनंती आहे, काही आपल्या सुनबाईची बोलू नका. ती मार म्हणते माय व माय व माय, काही माय न.
म्हणजे कोण अग्निदेला समजायचं कामच नाही. इतके दोघं जण असे सदगदित झाले की आपला मुलगा आपल्याला उद्या आता थोड्या वेळाने गाडीत बसून घेऊन जाणार आहे. गाडी आली, मुलगा म्हणाला आटपा आटपा लवकर बसा गाडीमध्ये. म्हातारा म्हातारी गाडीमध्ये बसले, सुनबाई मुलगा गाडीत बसले. गाडी भरधाव वेगाने वृद्धाश्रमाच्या जवळ जाऊन थांबली. म्हातारा आणि म्हातारी जड पावलाने वृद्धाश्रमाच्या ऑफिसच्या बाहेर गाडीतून उतरले. मुलगा आणि सून तातडीने ऑफिसमध्ये गेले. मॅनेजरशी बोलू लागले, हसून बोलू लागले. म्हातारा म्हातारीला वाटलं बघा किती आनंद ओसंडून वाहतोय, आपल्याला सोडून देण्याचा आनंद दोघांच्याही चेहऱ्यावर जाणवतोय. किती दुष्ट, काय पाप केला असेल मी की असा मुलगा माझ्या पोटी जन्माला आला. म्हातारा म्हातारी दोघेही पायऱ्या चढून आतमध्ये आले. मॅनेजरनं दोघांचंही स्वागत केलं. तिथं पाटी लिहिलेली होती की एका वृद्धाचा वर्षभराचा खर्च 1 लाख रुपये, दोघांचे 2 लाख रुपये. मुलांना चेक काढला, चेकवर 2 लाखाची अमाऊंट टाकली आणि मॅनेजर जवळ गेला आणि बाबांना म्हणाला, बाबा तुमच्या हातानं द्या मॅनेजर जवळ. बाबानं पाहिलं 2 लाख रुपये चेकवर लिहिलेले आहेत, म्हणजे आपल्या दोघांची फी भरलेली आहे, आता आपल्याला इथंच राहावं लागेल. बापानं चेक घेतला आणि मॅनेजरच्या हातात दिला. मॅनेजर म्हणाला, स्माईल, एकदा कॅमेऱ्याकडे बघा. त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल नव्हतं, काहीच नव्हतं. मॅनेजरच्या चेहऱ्यावर मात्र स्माईल होतं. मॅनेजरनं चेक घेतल्यावर दोघांचं दर्शन घेतलं. मुलगा आणि सून ऑफिसच्या पायऱ्या उतरू लागले, खाली उतरले.
दोघेही नवरा बायको, मुलगा आणि सून दोघांकडे पाहू लागले. तेवढ्यात मुलगा ओरडला, बाबा चला ना लवकर. बाप म्हणाला, चला ना लवकर म्हणजे? अहो आपल्याला घरी जायचंय, तुमच्या लग्नाचा वाढदिवस होता म्हणून 2 लाख रुपयाचा चेक, 2 लाख रुपयाचा चेक मी वृद्धाश्रमाला दान केला. बाबा मी तुम्हाला कसं विसरेल हो, तुमच्यामुळेच तर मी आहे, तुमच्याच रक्त आणि मांसाचा हा देह बनलेला आहे, तुमच्यामुळेच मला बुद्धिमत्ता आहे, तुमच्यामुळेच मी हे जग पाहू शकतो आणि माझं सगळं जीवन जगू शकतो. मी तुम्हाला कधी कधी विसरणार नाही. मला वाटतं असे मुलं बाळं हे काळाची गरज आहे. मुलांमधले, घरातल्या तरुणांमधले संस्कार कमी होत चालले. आश्रमाच्या माध्यमातून, या विभागाच्या माध्यमातून, समाज कल्याण विभाग हा नेहमी ज्येष्ठांची काळजी घेणारा विभाग आहे. त्यांना कुठं ट्रिपला नेणं असेल, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं असेल, त्यांना कोणी सांभाळणारे असतील, या बाबतीत शासनाचा हा विभाग नेहमी कृतज्ञता व्यक्त करतो समाजाची. आणि व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेले काही ज्येष्ठ नागरिक आहेत, ते सुद्धा सदैव समाजाच्या सोबत राहतात आणि आपल्या ज्येष्ठांची काळजी घेतात. मला वाटतं मी जरा जास्तच बोललो. मी यानंतर समाज कल्याण विभागाच्या साहेबांना विनंती करतो, त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं. तत्पूर्वी पिंपरकर साहेबांना विनंती करतो, साहेबांचं एकदा पुष्पगुच्छ देऊन घ्या.